आणि उजवीकडे जर तुम्ही वळालात तर इथे महादरवाजा दिसेल आता आपल्याला. आणि ह्याच्या पुढे आपल्याला इथे बघा ते पिंड दिसतीये आणि एकदम स्वच्छ पाणी आहे. नमस्कार मंडळी, Explore with Jaigurudev मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. काल आपण चावंड किल्ला केला. जर कोणी चावंडचा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्हाला डावीकडे वरती मी व्हिडिओचं लिंक टाकलेली आहे, तेव्हा तुम्ही क्लिक करू शकता आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक देतोय, तर त्यासुद्धा तुम्ही जाऊन चावंडचा किल्ला आम्ही कसा केला आणि हे तुम्ही बघू शकता. आणि चावंड झाल्यानंतर आम्ही इथे रात्री राहायला आलो होतो आणि आपल्याबरोबर बरेच जण आहेत. आपल्याबरोबर प्रदीप आहे, आदिती आहे आणि आदित्य आहे. तर आता आम्ही चौघं जण हडसर फोर्टला आलेलो आहोत आणि इकडे आपण गाडी लावलेली आहे आणि आम्ही रात्री इथे स्टे केला होता आणि इथे जेवलो होतो आणि सकाळी आता सुंदरसा आमचा नाश्ता पण झाला आहे. आपल्याबरोबर इथे काका आहेत, त्यांच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. नमस्कार काका, तुमचं पहिले नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव रविदास गवारे.
बरं, आता इथे तुम्ही बऱ्याच लोकांची मला सांगितल्याप्रमाणे जेवणाची सोय भरपूर उत्तम तुम्ही करता, तर किती जणांची सोय तुम्ही इथे करू शकता ते सांगा.
हो. हो. जास्तीत जास्त 200 लोकांची सोय करू शकतो.
वाव, 200 लोकांची सोय. आणि त्या जेवणामध्ये तुम्ही काय काय देऊ शकता त्यांना?
व्हेज, नॉनव्हेज सर्व प्रकारचं.
थाळी, व्हेज नॉनव्हेजची थाळी.
हां.
व्हेजची थाळीचा रेट काय असतो? आणि
व्हेजचे 180 रुपयाला असते, नॉनव्हेज 250 रुपयाला असतं.
बरं,
जेवण आपल्याकडं पोटभर असतं.
बरोबर आहे, अनलिमिटेड जेवण ज्याला आपण म्हणतो, बरोबर आहे.
हो हो. हो हो.
आणि तुम्हाला सगळ्यांना मित्रांना सांगायचं आहे की आम्ही काल इथे थांबलो होतो. हे त्यांचं घर आहे. घरामध्ये जास्त लोक स्टे नाही करू शकत, पण हे टेंटची सुद्धा सोय करून देतात. आणि तुम्हाला सांगायचं, आम्ही काल रात्री इथे जेवलो आणि अतिशय सुग्रास जेवण होतं, काकूनीच बनवलं होतं, अतिशय सुंदर जेवण होतं. सकाळी नाश्ता पण केला आम्ही, सुंदर नाश्ता होता. आता दर्शक तुम्हाला बघतायत, तर तुम्ही तुमचा पहिले मोबाईल नंबर शेअर करा,
माझा नंबर आहे 8766768937.
परत एकदा सांगा.
8766768937.
सुंदर. तर आता ज्याला ज्याला इकडे यायचं असेल तर तुम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करतील. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. म्हणजे आता आपण तिकडे निघालो आहोत आणि हडसर किल्ल्याला चाललो आहोत. हा जो मागे तुम्हाला दिसतोय हा पूर्ण हडसर किल्ला आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की बरेच जण रेंज ट्रेक करतात. म्हणजे काल आपण जो चावण किल्ला करून आलो आणि आज आपण हडसर करतोय, तर बरेच जण हे दोन किल्ले एका दिवसात सुद्धा करतात. सकाळी हा पहिले करतात किंवा चावण करतात, नंतर इकडे येतात. कोणाला इथे जेवायची सोय जर पाहिजे असेल उत्तम, तर मी तुम्हाला काकांचा आता नंबर शेअर केलेला आहे. तर थोडा पाऊस कमी आहे, पण आम्ही कालपासनं आल्यापासनं खूप पाऊस लागला आहे आणि ड्रोनसुद्धा आपण घेतलेला आहे. बघूया जर पाऊस जर थांबला तर आपण द्रोणाचार्याला नक्कीच वरती पाठवू आणि वरनं एरियल शॉट नक्कीच घेऊ शकतो. हडसरचं बऱ्याच लोकांनी व्हिडिओ बघितले असतील. हडसरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की सुंदर असे जिने आहेत, त्या जिन्याच्या वाटेने आपण जाणार आहोत. हा मित्रांनो, जिथे आपण थांबलो होतो ते आता आपल्याला गाव दिसतंय. त्या गावाचं नाव आहे पेठेची वाडी. हे जे समोर आपल्याला घर दिसतंय त्या घरी आपण थांबलो होतो. हडसर फोर्टला जायला तीन वाटा आहेत. एक तर आत्ता पेठेच्या वाडीतनं तुम्ही राजमार्गाने जाऊ शकतात किंवा हडसर गावातून जाऊ शकतात. आणि तिसरा जो मार्ग आहे ती म्हणजे खुंटीची वाट. आता खुंटीच्या वाटेमध्ये असा पूर्णपणे कातळ आहे तिरका, आणि त्या कातळामध्ये त्यांनी असे त्याच्यामध्ये खड्डे करून त्यामध्ये असे पाईप्स रोवलेले आहेत आणि मग त्या पाईप्सला असं पकडून आपल्याला वर जायचं आहे. आणि ती वाट पावसाळ्यात जाण्यासाठी योग्य नाही, म्हणून आता आपण राजमार्गाने चाललो आहोत. जर पावसाच्या व्यतिरिक्त जर तुम्ही इकडे आला तर खुंटीची वाट तुम्ही करू शकता, पण आता स्लिपरी असल्यामुळे इकडच्या गावकऱ्यांनी सांगितलं की तुम्ही तिकडनं जाऊ नका. नाही तर आपण तिकडनंच जाणार होतो. आणि आता आपण या इथे पायवाटेने वरती आलो आहोत. मंडळी, पेठेच्या वाडीतनं आपण बाहेर निघालो आहोत आणि आपल्याला इथे आता ठाकर वस्ती लागलेली आहे. किती सुंदर वस्ती आहे बघा. इथे भात शेती पूर्ण लावलेली आहे. आणि हे बघा यांची कौलारू घरं बघा किती सुंदर आहेत. आणि इकडनं हा एक छोटासा धबधबा पडतोय. वाव. आणि यांची सुंदर अशी घरं बघा. सगळ्यांना तुम्हाला हेच सांगायचं आहे की नेचरमध्ये जेव्हा तुम्ही येता की यांचं राहणीमान बघायला मिळतं की कशा पद्धतीने लोक राहतात इकडे. खरंच म्हणजे स्वर्गामध्ये राहणार काय. आणि काय वारा सुटलाय, काय पाऊस आहे, आहा. आणि मागे आपला किल्ला आहे क्लास. आणि हे तुम्ही बघा पूर्ण ढगांमध्ये डोंगर गेले आहेत इकडे. वाव. पूर्ण शेतातनं आपण चाललो आहोत. सगळी इथे शेती आहे, मस्त हिरवं इकडे पसरलेली आहे. आणि तिकडनं आदित्य चाललाय, तिकडनं जायचंय आपल्याला. पुढे आदित्य दिसते, प्रदीप दिसतोय आणि हा पूर्णपणे किल्ला आपल्या समोर दिसतोय.
मंडळी, आता आपण पायवाटेने पुढे चाललेलो आहोत आणि इथे आदिती बसली आहे. आदिती, काय करते तू?
हे बघ, हा जंगली कढीपत्ता आहे आणि हे बघ, हे किती मोठं झाड आहे.
हो हो, जंगली कढीपत्ता आणि नॉर्मल कढीपत्ता फरक काय सांग?
याची फोडणी आहे ना एकदम जहाल असते, म्हणजे याचा जर फोडणीमध्ये हा टाकला ना पदार्थाला इतकी चव येते आणि याचा वास पण खूप येतो. तू टेस्ट करून बघ ना.
हो, पहिले कढीपत्ता दाखव सगळ्यांना.
हे बघ.
वाव, आता पिशवीत तोडून घेतले आदितीने. आता हा पहिले कढीपत्ता टेस्ट करून बघूया आपण. मी खूपच स्ट्रॉंग आहे, एकदमच स्ट्रॉंग आहे कढीपत्ता. आणि जो वास बघाल ना, फ्रेग्रन्स खूपच स्ट्रॉंग आहे, मस्त. तर असे तुम्हाला मार्गामध्ये बरेच कढीपत्त्याचे इथे रोपटं मिळतील. जर तुम्हाला कढीपत्ता न्यायचा असेल तर इकडनं रोप घेऊन जा आणि आपल्या कुंडीमध्ये लावा. आता आपण पुढे जाऊया. ते आपल्याला हा हडसर उर्फ पर्वतगड असा बोर्ड लागलेला आहे, याला पर्वतगड सुद्धा म्हटलं जातं आणि याची माहिती इथे दिलेली आहे. इकडे आता दुसरा बोर्ड आपल्याला दिसतोय, किल्ले हडसर. ह्याच्याबद्दल इथे काही फोटोज दाखवलेले आहेत. त्या फोटोमध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे आपल्याला महाद्वार दिसतंय, त्यानंतर टाकं दिसत आहेत, इथे काही केव्स दिसत आहेत, मंदिर दिसतंय आणि वरतीचा फोटो पूर्ण हडसर किल्ला दाखवलेला आहे. मस्त. आणि उजवीकडे माहिती आहे.
हडसर हा किल्ला जुन्नर तालुक्यापासून 13 किलोमीटर अंतरावर आहे. पायथ्याशी हडसरवाडी गाव वसलेले असून दक्षिणेस सह्याद्रीच्या कुशीत बांधलेल्या माणिकडोह धरणाचे सौंदर्य खुलून दिसते. गडावर जाण्यासाठी एकूण 3 मार्ग आहेत. यापैकी 2 मार्ग पूर्वेकडून असून तिसरा मार्ग पश्चिमेकडून पेठेच्या वाडीतून जातो.
इकडनं आपण वर आलो आणि इकडे आल्यानंतर आता आपल्या इथे पायऱ्या चालू होत आहेत, ज्याला बाजूला रेलिंग लावलेले आहेत. सुंदर. वाव, पाऊस चालू झालाय परत. इकडनं किल्ल्याचे जिने खरं चालू झालेले आहेत. आदिती उभी आहे मध्ये, डोक्याला पिशवी घालून. आदिती, कसं वाटतंय तुला सांग?
काल ॲक्च्युली आम्ही चावण केला, आज हडसर करतोय. तर या सह्याद्रीमध्ये वावरताना ना खरं तर म्हणजे ऐतिहासिक ठिकाण आहेत, भौगोलिक चमत्कारिक ठिकाण आहेत, म्हणजे आपला जन्म पण कमी आहे हे सगळं फिरण्यासाठी आणि कितीही फिरलं ना तरी कंटाळा बिलकुल येत नाहीये.
मस्त मस्त. आता आदिती जाते वरती. आदिती फुल्ली एनर्जेटिक आहे आणि आदित्य आलेला आहे आणि प्रदीप पण आलेला आहे. तर वरती जाऊया आपण.
बा मंडळी, परत पावसाची रिमझिम आता चालू झालेली आहे. एवढ्या समोर आपल्याला मोठा गड दिसतोय आणि इकडनं परत आता पायऱ्या चालू आहेत, ज्या पूर्णपणे असे वेडी वाकडी वळणं घेत त्या खिंडीतनं आपल्याला मधनं जायचं आहे. तर तुम्हाला जे वरती गवत दिसत असेल तर गवताचं हलण्यावरनं, गवत ज्या स्पीडने हलतंय त्याच्यावरनं आपल्याला कळू शकतं की तिथे किती वारा असेल त्या तिथे, कारण या पूर्णपणे मोठ्या वॉलमुळे आणि इकडनं ह्याच्या मधनं या खिंडीतनं वारं जातंय, त्या खिंडीतनं आपल्याला जायचं आहे. तर खूप खतरनाक थ्रिलिंग एक्सपिरियन्स असणार आहे. तर हा पूर्णपणे व्हिडिओ बघा, कोणी स्किप करू नका. आणि चॅनलला नवीन असाल किंवा अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच आपण नवीन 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 इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण घेत राहणार आहोत. आणि ज्यांना बऱ्याच ठिकाणी जायला जमत नाही ते आपल्या व्हिडिओच्या मार्फत त्या ठिकाणी जाऊ शकतात, त्यासाठी ही माझा प्रकल्प आहे. आपण जिन्याला परत लागलेलो आहोत आणि आता त्या खिंडीतनं जाऊया. चला. वाव, हे बा कातळात अक्षरशः पायऱ्यात पूर्ण क्लास. मंडळी, आता त्या खिंडीपाशी आपण आलेलो आहोत. ओ हो हो हो, तेव्हा याच्यामधनं आपल्याला जायचंय. इथे दरवाजा दिसतोय समोर, जबरदस्त. आणि इथे आपल्याला तटबंदी इथे दिसते वरती. क्लास. प्रदीप लगेच फोटोसाठी सज्ज. चलो आपण वर जाऊया.
हडसर किल्ल्याचे दुसरे नाव पर्वतगड असून सातवाहन, शिलाहार, यादव किंवा बहमनी या राजसत्तांच्या काळात या गडाची निर्मिती झाली असल्याची शक्यता आहे. शहाजी राजांनी 1636-37 मध्ये मोगलांशी केलेल्या माहुली तहामध्ये हडसर किल्ला एक होता.
आणि इथे या पायऱ्या आता डावीकडे वळत आहेत आणि इकडे आपल्याला एक बोर्ड दिसतोय. हे बा, इकडे आपल्याला काही फोटो दिसत आहेत उजवीकडे आणि डावीकडे इथे एक नकाशा दिसतोय. इकडे आल्यानंतर हवेच्या आवाजामुळे लक्षात आलं असेल केवढी हवा इकडे, खूप थंड वाटते. आणि आता इथे आपण मित्रांनो आपण इथे माहिती घेतली आणि इथे बघितलं तर पूर्ण तटबंदी दिसते ती आपल्याला. तटबंदीच्या आपण आता डावीकडे इकडे आल्यानंतर उजवीकडे आपण वळलो आहोत आणि इकडनं आतमध्ये आला, हे बघा समोर आलं पूर्ण वॉल दिसते आणि उजवीकडे दरवाजा आहे. म्हणजे तुम्हाला हे सांगायचं आहे की जर शत्रूने सैन्य जर आल्यानंतर त्याला इथे पूर्णपणे समोर पहिले भिंत दिसेल, त्याला कळणार नाही कुठे यायचं. आणि उजवीकडनं म्हणजे दरवाज्यातनं अटॅक करते त्याच्यावर, लगेच समोर एंट्रन्स नसतो हा. तर आपण आता आत जाऊया. ओ हो हो हो, महादरवाजा तुम्ही बघा किती सुंदररित्या बघा, पुरातत्व खात्याने याला डागडुजी केलेली आहे. अरे वा, आपल्यासाठी ऑटोमॅटिक ओपन झाला दरवाजा आणि क्या बात आहे. हा हा हा, आतमध्ये आल्यानंतरच डावीकडे इथे सैनिकांना समजा शत्रू सैन्य आलं तर सैनिकांना इथे आक्रमण करण्यासाठी इथे बनवलेलं आहे.
पूर्णपणे कात्यांमध्ये पायऱ्या खोदल्या. तुम्ही तेव्हाचं बांधकाम आहे बघू शकता की हा पूर्णपणे सलग दगड असेल आणि हा खोदत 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 चिन्नी हातोड्याने तुम्हाला ह्याच्या टेक्स्चरवरनं कळतंय की हे खोदत खोदत पूर्ण खाली आलेले आहेत आणि अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत. क्लास, काय सुंदर वाटतंय, काय हवा आहे, काय पाऊस आहे, काय वारा आहे, काय हवामान आहे, क्लास. त्याच्यामुळे तुम्ही पावसाळ्यात नक्की या इकडे. बाबा हे बघा म्हणजे आता इकडनं आपण वरती आलो आहोत आणि एक उजवीकडे रस्ता जातोय आणि हा मेन डावीकडे रस्ता जातोय. उजवीकडे गेले असता तटबंदी दाखवल्याप्रमाणे पाण्याची टाकी आहे, ती आपण पहिले बघून येऊ. इकडे आपल्या तटबंदी दिसते ही, किंवा तटबंदीच्या इथे आपल्याला हे सैन्यासाठी इथे हे बनवले आहेत. समोर शत्रूचं आक्रमण झालं समोरनं, या इकडनं की इकडनं आपल्याला आक्रमण करता येईल शत्रूवर. हा इकडनं बरोबर समोर आपला जिना दिसतो बघा, मस्त. हे बघा वरती आल्यानंतर उजवीकडे आपण वळलेलो आहोत आणि इकडनं आपल्या कातात कोरलेल्या या पूर्ण आतमध्ये आपल्याला पायऱ्या दिसत आहेत इकडनं आणि इथे तटबंदी दिसतीये. हे बघा इथे शिल्प दिसत आहेत आणि इथे हा नंदी आहे आणि ह्याच्या समोर बरोबर सुंदर गणपतीची कातात कोरलेली आपल्याला इथे मूर्ती दिसतीये. आता या उजवीकडे पाण्याची टाकं आहे ती आता आपण बघूया. हे बघा इथे पाण्याची टाकं दिसत आहेत समोर. याच्यावर तुम्हाला पाहू शकता की किती जोरात वारा आहे इकडे. माझी टोपी पूर्ण उडून चालली, मी पूर्ण हलतोय, खूपच वारा आहे. पाऊस थांबलेला आहे पण वारा असल्यामुळे आपण इथे ड्रोन फ्लाय करू शकत नाही. जर वारा कमी झाला तर आपण नक्की द्रोणाचार्यांना वर पाठवूया आणि एरियल दृश्याने आपण बघूया काय दिसतंय आपल्याला. तसं आता पुढे बघ, तिकडे जाऊन बघूया आपण. इकडे पूर्ण खाली दरी आहे. आता परत आपण त्या कातात कोरलेल्या पायऱ्यांपाशी आलेलो आहोत. हे बघा, इकडनं ही वाट आता चाललेली आहे पुढे. हो हो, वाव, या पायऱ्या फक्त बघा, क्लास.
कृष्णाजी अनंत सभासद यांच्या बखरीमध्ये या गडाचा उल्लेख पर्वतगड असाच करतात. इसवी सन 1670च्या साल्हेर विजयानंतर शिवरायांनी हरिश्चंद्रगड जीवधनसोबत हडसरी जिंकून घेतला. पुढे औरंगजेबाने ऑक्टोबर 1702 मध्ये हा गड जिंकून घेतला. त्यानंतर मराठ्यांनी याचा ताबा 1748 मध्ये घेतला. यानंतर 1818च्या सुमारास ब्रिटिशांनी जुन्नर व आसपासचे किल्ले जिंकले.
या कातातनं खोदलेल्या पायऱ्यांमधून आपण वर आलो आहोत आणि समोर आल्या आपल्याला इथे काही दिसत नाही, समोर इथे भिंत आहे आणि जर तुम्ही उजवीकडे बघितलं तर हा आपल्याला दुसरा दरवाजा दिसतोय, खूप सुंदर आहे. वाव, दरवाजातनं आत जाऊया आपण. हे बघा, इथे वरती बहुतेक हा गणपती असेल, पण आता पूर्ण जीर्णावस्थेत आहे हा. आणि इथे सुंदर असा दरवाजा दिसतोय. दरवाजातून आत गेलं की आपल्याला बघा डावीकडे आणि उजवीकडे या देवड्या दिसत आहेत. तेव्हा इथे सैनिकांसाठी इथे बांधल्या होत्या. तेव्हा आणि ह्या देवडीच्या आतमध्ये जर तुम्ही बघितलं आपल्या इथे पिलरचं सुद्धा स्ट्रक्चर दिसतंय. मस्त. हे बघा, इकडे एक देवडी आहे. देवड्यांच्या वरती इथे बघा खाचा तयार केल्यात अशा, इथे आणि इथे खाचा दिसत आहेत. तर वरनं जे पाणी पडेल ते या खाचांच्या मार्फत, जसं हे आता उगवतंय बघा, तर त्यांनी असं इथे केलेलं स्ट्रक्चर की डायरेक्ट इथे पाणी नको पडायला. म्हणजे एवढं सुंदर त्यावेळेस त्यांनी छोट्या छोट्या गोष्टींचा बारकावा विचार करून या गोष्टी घडवलेल्या आहेत, एकदम सुंदर. हे बघा मंडळी, आता कातातनं पूर्ण आपण वर आलो आहोत आणि वरती आल्यानंतर काय अप्रतिम नजारा बघा वरनं, क्लास, स्वर्ग. आल्या आल्या उजवीकडे पाण्याचं टाकं दिसतं इकडे, स्वच्छ पाणी आहे बघा. आणि ह्याच्या पुढे आपल्याला इथे बघा ते पिंड दिसतीये आणि एकदम स्वच्छ पाणी आहे. इकडे वरती आपल्याला तीन तोफा ठेवलेल्या दिसत आहेत, त्या बघूया जाऊन आपण.
इकडे परत आपल्या पाण्याचं टाकं लागलेलं आहे. हे कमानी टाका आहे, तिथे बोर्ड लागलेला आहे आणि इकडे एक बोर्ड लागला आहे. धान्य कोठारकडे जायचं असेल तर डावीकडे जायला लागेल आणि उजवीकडे शिवमंदिर आहे. इथे तुम्हाला समोर कळस दिसतोय हा, ते शिवमंदिरकडे जायचं आपल्याला. चला ते मंदिरात जाऊन येऊ, मग आपण धान्य कोठारामध्ये जाऊया. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर तुम्हाला कुठल्याही ट्रेकवर मान्सूनमध्ये जायचं असेल तर विंडी वेदर हे नावाचं ॲप आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकतो त्याची. आणि हे कुठलंही ॲड प्रमोशन नाही आहे, तुमच्या माहितीसाठी आहे. तिथे विंडी वेदरला जाऊन तिथे ऑप्शनमध्ये जाऊन तुम्ही रेन अँड थंडर हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे लोकेशन जायचं आहे, लोकेशन तिथे शोधायचं आहे आपल्याला मॅपवर. तिकडे गेल्यानंतर तुम्हाला जे पावसाचा अंदाज येईल, म्हणजे ग्रे कलरमध्ये असेल पूर्णपणे ऊन असेल, ब्लू कलरमध्ये असेल तर हलकासा पाऊस असेल. त्याच्यानंतर ऑरेंज, येलो आणि रेड. रेड म्हणजे भरपूर पाऊस. तर तुम्ही समजा दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या जाणार असेल तर त्याचं थोडंफार अनुमान तुम्हाला लावता येईल की बाबा उद्या आपण ज्या जागेवर चाललो आहोत तर त्या ठिकाणची जागा कशी असेल, की आपल्याला पाऊस किती मिळेल, त्याच्यावरनं आपण शोधू शकतो. त्याच्यामुळे सगळ्यांनी त्या लिंकवर क्लिक करा आणि तुम्ही कुठे जायचं असेल तर तुम्ही ते शोधू शकता. हे बघा, इथे आपण शिवमंदिरपाशी आलो आहोत. इथे आपल्याला मंदिराच्या समोर इथे वरती नंदी दिसतो इकडे, तर आत जाऊया. हे बघा, इथे गणपती आहे. बघा, आतमध्ये आपण आलो आहोत. एकदम म्हणजे एकदम थंड वाटतंय. हे बघा, इथे गणपती दिसतोय आपल्याला आणि इकडे मारुती राय आहेत. आणि मारुती रायाच्या समोर जर तुम्ही बघितलं इथे गरुड विराजमान आहेत. इथे डावीकडे काही शिल्प दिसत आहेत आपल्याला, मूर्ती. चला आता पहिले आपण आत जाऊया, दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मंदिरामध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला इथे डावीकडे आणि या उजवीकडे इथे झरोके दिसत आहेत, नॅचरल लाईट आर्ट देण्यासाठी सुंदर वाटतंय. आता इकडनं आपण पुढच्या धान्य कोठार असलेल्या ठिकाणी जाऊया. चला. अरे बापरे, इथे बघा काय दिसतंय आपल्याला समोर. माय गॉड, डेंजर. बापरे. हे बघा मंडळी, आता आपण धान्य कोठारमध्ये आलो आहोत आणि ह्या कातात पूर्णपणे हे कोरलेलं आहे बघा हे ग्लास. वाव. आज जाऊन बघूया आपण. प्रदीप टॉर्च दाखव. ऐला मस्त. मध्ये मोठासा पिलर आहे बा. हो हो हो. मग त्यावेळची अशी रचना होती तर तुम्ही कल्पना करू शकता की काय त्यावेळेस प्रणाली वापरली असायची. आणि अशा प्रकारची इकडे धान्य कोठार आहेत. तुम्हाला जर इथे स्टे करायचा असेल तर इथे नक्कीच वस्तीला इथे येऊ शकता. 3 धान्य कोठार आहेत, तर बाकीची 2 पण आपण बघूया. अरे भरपूर खाली आहे. वाव, जवळजवळ 8 ते 10 फूट खाली आहे. मस्त. हो इकडे पण आहे. हो हो मस्त. आता हे तिसरे आपण धान्य कोठारमध्ये आलो आहोत. तिसऱ्याच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला समोर फक्त एकच दिसते रूम आणि याच्यामध्ये काही साहित्य ठेवलेलं इकडे त्यांनी.
सुंदर असा आपण हडसरचा किल्ला बघितलेला आहे. जेवढे स्पॉट आपल्याला कव्हर करता येईल तेवढे मॅक्झिमम स्पॉट आपण कव्हर केलेले आहेत. आणि तुम्हाला हे सांगायचं आहे की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना नक्की नक्की शेअर करा. असे गड किल्ले सगळ्यांना दाखवा आपल्या महाराष्ट्रातले. आणि जर इथे जर येणार असाल तर हा हडसर किल्ला करायला विसरू नका. आणि चॅनलला नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत करू एकमेकांना बाय बाय.